अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बघा, आजकाल मुलामुलींकडे सर्व काही आहे. चांगली नोकरी आहे, चांगला व्यवसाय आहे, इन्कम चांगला आहे, घर गाडी दिसायला सुंदर आहे, सर्व काही व्यवस्थित आहे. पण सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतो तो म्हणजे लग्न होण्यासाठी. म्हणजे बऱ्याच मुलामुलींना स्वतःलासुद्धा हे टेन्शन असतं की माझं लग्न जुळत नाही किंवा मग लग्नासाठी स्थळ आलं तरी समोरून होकार येत नाही, नाहीतर मग लग्नासाठी स्थळ आलं तर नंतर कळवू आणि नंतर कळवतच नाहीत किंवा लग्नासाठी स्थळच येत नाहीत असं होतं. आणि बऱ्याचदा कुठेतरी आपल्या खूप जास्त अपेक्षा असतात आणि ह्या अपेक्षांमुळे सुद्धा जेव्हा समोरून स्थळं येतात त्यावेळेला आपण समोरून स्वतः नकार देतो आणि अजून चांगलं अशी आपली अपेक्षा असते. आणि मग अशी एक वेळ अशी येते की समोरून स्थळच येत नाहीत किंवा मग स्थळ आलं तरी समोरून होकार येत नाही. आणि मग एक वेळ अशी येते की आपल्या आईवडील देखील खूप जास्त चिंतेत असतात की आपल्या मुलामुलींचं लग्न जे आहे ते जमत नाही आहे, म्हणजे लग्नाचं वय होऊन गेलं तरी देखील लग्न जमत नाही आहे. तर यासाठी आपल्याला अत्यंत सोपा आणि साधा असा उपाय करायचा आहे आणि याचे रिझल्ट देखील तुम्हाला पॉझिटिव्ह मिळतात. यासाठी आपल्याला खूप जास्त काही खर्च पण करायची गरज नाही आहे, फक्त एकदाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि घरातील म्हणजे आपल्या आईवडील, काका काकू किंवा आजी आजोबा कोणीही मुलामुलींसाठी किंवा नातवांसाठी हा उपाय जो आहे तो करू शकतो किंवा मग स्वतः तो मुलगा किंवा मुलगीसुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. फक्त ज्या दिवशी हा उपाय तुम्ही करणार आहात त्या दिवशी पिरियड किंवा मग सुतक आलेलं नसावं, कारण हा उपाय आपल्याला एकदाच करायचा आहे आणि आपल्या स्वतःच्या घरामध्येच, म्हणजे दुसरीकडे तुम्ही कुठेच करू शकत नाही, आपल्या स्वतःच्या घरामध्येच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही एका मंगळवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे, फक्त एकदाच उपाय करायचा आहे, त्यामुळे मंगळवारी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर बघा, सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर म्हणजे सकाळी तुमची अंघोळ झाली आणि देवपूजा झाली. आता तुम्ही जर देवपूजा करत नसाल तर देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. आपण कामावर किंवा ऑफिसला जाणार असाल किंवा कुठे बाहेर जाणार असाल त्याच्या अगोदर आपल्याला देवाजवळ दिवा लावायचा, बत्ती अगरबत्ती लावायची आणि आसन टाकून बसायचं आणि आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाय जाणून घेण्याआधी मला आपल्याला विनंती करायची होती की आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली तर व्हिडिओला लाईक देखील करा. तर बघा, हा उपाय करताना आपल्याला एक नारळ जो आहे तो घ्यायचा आहे. आता नारळ तुमच्या घरातला असू द्यात किंवा मग दुकानातून आणलेला असू द्यात, पण ह्या नारळामध्ये म्हणजे पाणी असलेला नारळ जो आहे, जो ब्राऊन कलरचा असतो नारळ, आपण जो देवाला फोडतो असा शेंडीसहित नारळ आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर बघा, आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं, त्या कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि ह्या कुंकवाने आपल्याला ह्या नारळावरती स्वस्तिक जे आहे ते करून घ्यायचं आहे. स्वस्तिक करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे आणि हा कपडा देवासमोर ठेवायचा आहे. म्हणजे आपण बसलेलो असेल तर आपल्या पुढे म्हणजे देवासमोर आपल्याला आपण बसलेलो असणार तर तिथे देवासमोर आपल्याला हा कपडा जो आहे लाल कलरचा कपडा तो ठेवायचा आहे. त्यावरती थोड्या अक्षता ठेवायच्या आणि हा नारळ जो आहे तो त्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर आपले दोन्ही हात त्या नारळाला आपल्याला लावायचे आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे आपल्याला.
आता इथे बघा, आपण आपले दोन्ही हात आपण नारळाला लावणार आहोत. मग मंत्र जो आहे तो एकशे आठ वेळा काउंट कसा करायचा किंवा जपमाळ कोणत्या हातात पकडायची, तर बघा दोन्ही हात आपल्याला नारळाला लावायचेच आहेत आणि एकशे आठ वेळा जप जो म्हणायचा आहे तर तुम्ही एक काम करा, तुम दहा मिनटं पंधरा मिनटं असं काउंटिंग म्हणजे एक वेळ लावा आणि त्या वेळेप्रमाणे तुम्ही मंत्र जो आहे, मंत्राचा जप जो आहे तो करा. आणि मंत्र जप करत असताना पूर्ण अगदी पॉझिटिव्ह इंटेन्शन ठेवून मनामध्ये की मी ज्या कामासाठी हा उपाय करत आहे तो मा ते माझं काम जे आहे ते अगदी शंभर टक्के होणारच आहे. कुठल्याही प्रकारचे नकारात्मक विचार जे आहेत ते मनात आणायचे नाही आहेत. अगदी पॉझिटिव्ह इंटेन्शन ठेवून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि मंत्रजप जो आहे तो तुम्ही दहा मिनटं पंधरा मिनटं अशा प्रकारे वेळ लावून तुम्ही मंत्रजप जो आहे तो करायचा आहे. यानंतर बघा आपल्याला एकवीस वेळा ओम गं गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवाचा एकवीस वेळा जप करायचा आहे आणि आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांचं जर तुम्हाला नाव माहिती असेल तर नाव घेऊन आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि त्यांना देखील विनंती विनंती करायची आहे की माझ्या लग्नामध्ये जे अडथळे येत आहेत ते दूर करावेत. आणि त्यानंतर आपल्या गुरूंचा आपल्याला जप करायचा आहे एकवीस वेळा. आणि नंतर या नारळाला आपल्याला म्हणजे तुम्हाला तुमच्या लग्नाबद्दलचे जे काही विचार आहेत ते बोलायचे आहेत. म्हणजे माझ्यासाठी स्थळ येऊ द्यात, होकार येऊ द्यात. आणखीन काही तुमचे जर काही विचार असतील म्हणजे तुमचं लग्न तीन महिन्यामध्ये किंवा मग सहा महिन्यामध्ये होऊ द्यात किंवा मग मी हा उपाय केलेला आहे तर लवकरात लवकर माझा लग्नाचा योग जो आहे तो जुळून येऊ द्यात अशी विनंती करायची. आणि ह्या नारळाला आपल्याला अगरबत्ती ओवाळायची आहे आणि जो लाल कपडा आहे त्या लाल कपड्यामध्येच ह्या नारळाला म्हणजे गाठ बांधायची आणि हा जो नारळ आहे तो घरामध्ये अशा ठिकाणी ठेवायचा जिथे तुमचा हात लागणार नाही, वारंवार हात लागणार नाही, अशा ठिकाणी हा जो नारळ आहे तो आपल्याला ठेवून द्यायचा आहे. हा उपाय केल्यानंतर चाळीस दिवसामध्ये लग्नाचे योग जे आहेत ते जुळून येतात असा अनुभव आहे. पण बऱ्याच जणांचं बघा बाशिंग बळ जे आहे ते जड असतं आणि त्यामुळे योग जे आहेत ते लवकर जुळून येत नाहीत. पण जर चाळीस दिवसामध्ये तुम्हाला अनुभव नाही आला तरीसुद्धा बघा राहू द्यात, नाहीतर मग चाळीस दिवस झाले अजून झालेला नाही आहे, अजून अनुभव आला नाही आहे, तर उपाय करा आणि let go करा. विचार करणं सोडून द्या. उपाय आहे तो तुमच्यासाठी काम करणारच, म्हणजे उपाय करून विसरून जा. आणि बघा यासोबतच ज्या मुलामुलींचं लग्न होत नाही आहे त्यांनी प्रत्येक गुरुवारी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी हळदीचा टीका जो आहे तो आपल्याला कपाळावरती लावायचा आहे आणि तुम्हाला जर कपाळाला लावायचा नसेल तर मनगटावरती आपल्याला टीका जो आहे तो लावायचा आहे. यानंतर बघा रुक्मिणी स्वयंवर हा छोटासा ग्रंथ आहे, या ग्रंथाचं आपल्याला रोज वाचन करायचं आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला एक छोटा पिवळा कपडा घ्यायचा, त्या कपड्यामध्ये आपल्याला दोन हळकुंड ठेवायचे आहेत आणि पिवळ्या दोऱ्यानेच ह्याची गाठ बांधायची आणि हा जो कपडा आहे हळकुंड ठेवलेला तो नेहमी आपल्यासोबत आपल्याला ठेवायचा आहे. आपल्या पर्समध्ये किंवा मग आपल्या पॉकेटमध्ये आपल्याला हे जे हळकुंड बांधलेला कपडा आहे तो आपल्याला ठेवायचा आहे आणि कोणत्याही गुरुवारी आपल्याला हे करायचं आहे.
आणि रोज झोपताना आपल्या उशाखाली आपल्याला हे ठेवायचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्याचबरोबर हा उपाय देखील आपल्याला करायचा आहे, म्हणजे लवकरात लवकर लग्नाचा योग जो आहे तो जुळून येईल. आणि लग्न जमल्यानंतर हा जो नारळ आहे तो वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला प्रवाहित करायचा आहे. बघा, हा जो उपाय आहे तो अगदी मनात पॉझिटिव्ह विचार ठेवून आपल्याला करायचा आहे, मनात श्रद्धा ठेवून करायचा आहे, तेव्हाच कोणताही उपाय जो आहे तो काम करतो. व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.